चुलीवरचं कसं खमंग अगदी वास कसा सुटलाय बघा.
आज आपण काय बनवतो आज?
आज गावठी काय चिकन, कोंबड्याचं <laughs> चिकन नाही मटण.
मटण
हा.
हा.
ना गावठी कोंबड्याची सांगत.
सुरुवातीला आपण किती घेतो तेल?
हा?
3.
चमचे, 2 चमचे तेल घालते. हा, मोठे तेल घालतय.
2 चमचे तेल.
हा,
तेल चांगला तापला की त्याच्यात
तेल चांगला तापून दे.
मग तांदूळ घालतले.
चवीसाठी 2 चमचे खोबरेल तेल. हा हा
चांगला तापला ना,
हा, आता कांदा घालायचा.
कांदो किती घेतला होतो?
कांदा एक मोठा कांदा कापला बारीक कापून.
बारीक कापून.
आणि कांदा चांगला तापला, हे झाला ना, आतमध्ये गरम झाला ना, नरम असा पडला काय पेस्ट टाकायची जरा,
हां, आलं लसूण पेस्ट.
आला लसूण पेस्ट टाकायची. गावठी कोंबड्यात काय जास्त पेस्ट नाही, पण जरा टाकली काय थोडी टेस्ट येता, चव येता.
साधारण 2 चमचे घातलं ना.
हा
आणि ह्यो कढीपत्तो बागेतलो, परसवातलो.
हा, आमच्या बागे परसुवातलो कढीपत्तो गावठी आणि तेजपत्त्याची पानं काढूया.
हां, ती होय. आणि ती पानावर आमच्या परसवातच झाड आहे त्याचा, तर ते आपण ताजी ताजी आता तोडून घेऊया.
हे गावठी कोंबड्याचं मटण आहे ना, 1.5 किलो.
हां, साधारण 1.5 किलो आपण आणलो ना गावठी.
हा, ते का आम्ही चांगलं धुवून हे लाल मसाला, हळद आणि मीठ लावून थोडा वेळ ठेवलेलं.
होय.
हा, ती ताजी पानं आम्ही फोडणीत टाकतो. हा हा, आता कांदा चांगला परतला.
हां
घरात गेलेला हा भाजका मसाला,
हां, तो टाकायचा साधारण किती?
हा तो साधारण छोटा 1 चमचा. हा, कारण आमच्या मालवणी मसाल्यात हा घातलेला असा.
असा तो घातलेला आधीच.
आणि 1 चमचा लाल मसाला घालते, कारण हे 2 चमचे मी घातलेले आहेत. हा, लावून ठेवलेला आहे.
चिकनला लावून ठेवलेलं आहे.
आता 1 चमचा मसाला टाकते. हे फोडणीत मी हे मटण चांगलं परतते. हा,
तर आज बऱ्याच दिवसांनी चुलीवरचा गावठी कोंबड्याचा मटण करूचो योग इलेलो असा.
हे आता चांगलं परतायचं फोडणी ठेवूया पाणी सुटेपर्यंत.
साधारण किती मिनिटं लागते तरी?
5 मिनिटं ठेवूया.
हां.
आपण बघूया हा झाकण उघडून. हा हे बघा कशी वाफ सुटली. आता हा पाणी पण हे झालं.
पाणी सुटला ना वायस?
हे बघा, हे बघा कसं हे झालं.
हम्म.
आता आपण ह्याच्यात जरा गरम पाणी घालायचं, कारण गावठी आहे ना, गावठी कोंबड्याचं मटण आहे ना, म्हणून त्या गरम पाणी घालायचं.
हम्म. हम्म.
पाणी घालते
हम्म.
आणि नंतर 10-15 मिनिटाने शिजलं शिजलं काय हे कांदा खोबऱ्याचं वाटप घालायचं.
हम्म.
पण ठेवते, गावठी मटण असल्यामुळे शिजायला कमीत कमी अर्धा तास लागतला.
हम्म. हम्म.
हा, आणि मग अर्ध्या तासानंतर आपण याच्यात वाटप घालायचं.
आपला भाजके वाटप असा मालवणीचा,
भाजका मालवणी वाटप कांदा खोबऱ्याचं.
त्याची पण आम्ही रेसिपी दाखवलेली असा. ती रेसिपी बघूची असतात तर वरती आय बटनवर क्लिक करा, आणि आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण त्याची रेसिपी देतो, तेव्हा ती नक्की बघा.
हा बघूया किती झालं ते. हे बघा 15 मिनिटं झाली आणि 10 मिनिटं तरी अजून व्हायला पाहिजे. हे बघा 10 मिनिटानंतर मग वाटप घालूया. हे बघा आग अशी सारखी पुढे पुढे करत राहावं लागतं चुलीवर घातलं काय. आता आपण जरा एक फोड काढून शिजलं का बघूया, मग वाटप कांद्या खोबऱ्याचं वाटण घालायचं. हे बघा असं हे हे केली फोड केली का असं हे झालं का शिजलं. हे बघा हा शिजलं. हा हे बघा आता कांद्या खोबऱ्याचं वाटप टाकते मी. टाकतला. आता ह्याला एक कड आला ना वाटप घातल्यावर का कोथिंबीर टाकून मग झालं चिकन तयार. हे बघा चांगलं अगदी आता वाटप घालून चांगलं अगदी ह्याला मटणला अगदी चांगली करा आली आहे बघा. हा आता जरा थोडं मंदा कमी आगेवर चांगलं मुरून येऊ दे, मग आपलं चिकन एकदम तयार झालं.
हे बघा, आता कोथिंबीर टाकते. आता आपलं मटण तयार झालं. उतरायला. चुलीवरचं कसं खमंग अगदी वास कसा सुटलाय बघा.
तर मित्रांनो, चुलीवरचं अस्सल गावठी कोंबडीचं झणझणीत असं मालवणी मटण हे तयार झालेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी अशाच चमचमीत आणि नवीन नवीन व्हिडिओ नक्की घेऊनच जाऊ. धन्यवाद.